हा आरोग्य आपल्या दारी हा जो फिरता डिजिटल दवाखाना आहे, गावखेड्यांमध्ये जाऊन ज्या काही आबालवृद्ध असतील, महिला असतील, पुरुष असतील, ज्यांना दवाखान्यामध्ये खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन ज्या टेस्ट करण्यासाठी दोन ते तीन दिवसाचा अवधीनंतर त्यांना रिपोर्ट्स मिळतात, या टेस्ट आपण तत्काळ एकाच ठिकाणी करून त्यांना दहा ते पंधरा मिनिटांमध्येच हातामध्ये त्यांचा रिपोर्ट सुद्धा अहवाल आपण संपूर्ण शरीराच्या टेस्ट करतो. याच्यामध्ये बऱ्याचशा प्रकारच्या टेस्ट आहेत, तुम्ही बघू शकता की संपूर्ण शरीराची तपासणी असेल, ग्लुकोज असेल, कोलेस्ट्रॉल असेल, एच बी असेल, कोणत्या व्यक्तीला जर डोळ्याच्या काही अडचणी असतील किंवा त्यांच्या स्किनवरती काही इन्फेक्शन असेल तर आपल्याकडे त्या पद्धतीच्या किट आहेत आणि या मशीनद्वारे आपण ई सी जी याचा सुद्धा रिपोर्ट तात्काळ आपण रुग्णांना देतो. म्हणजे ज्यांना ज्या पद्धतीचे व्याधी आहेत त्याचं निदान याच्यातून होतं. आणि आमच्याकडे प्रोफेशनल असे लॅब टेक्निशियन्स आहेत, विथ आमच्याकडे डॉक्टर्सची टीम सुद्धा आहे. इथेच कन्सल्टेशन नागरिकांचं केलं जातं की तुम्ही काय पद्धतीने गेला पाहिजेत, कोणत्या प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत. हा फिरता डिजिटल दवाखाना आहे.
संकल्पना ही भारतीय जनता पक्ष आणि सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांचा आज वाढदिवस पंच्याहत्तरावा आणि दरवर्षीप्रमाणे एक आगळा वेगळा कार्यक्रम घेतला जातो, त्यापैकी हा एक कार्यक्रम आहे. आणि सन्माननीय आमच्या प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांची ही संकल्पना होती. ही संकल्पना सत्यात कशी आणावी याची सुरुवात डिंगणेसारख्या एका छोट्या गावामध्ये आम्ही सुरुवात केली आहे. कारण या गावामध्ये ग्रामीण लोकांचं जे प्रेम सन्माननीय मोदी साहेबांवरती आहे त्याप्रमाणे आज हा कार्यक्रम आम्ही अरेंज केला आणि गोरगरीब जनतेसाठी ही सेवा एक महिनाभर कंटिन्यू चालू राहील. टेस्ट मला असं वाटतं की दिवसाला दोनशे ते तीनशे लोक करू शकतात आणि तो डिजिटल असल्यामुळे ते इमिजिएटली दहा मिनिटाच्या आत किंवा वीस मिनिटाच्या आत त्याचा रिपोर्ट सुद्धा इमिजिएटली मिळतोय. आपण प्रयत्न संपूर्ण शरीर चेकअप करण्याचं करू शकत नाही, परंतु कमीत कमी ब्लड असेल किंवा इतर अनेक व्याधी असतील त्या चेकअप करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. आमचा कार्यक्रम पंधरवड्याचा आहे, परंतु लोकांची मागणी वाढत असल्यामुळे एक महिन्याचा कार्यक्रम हा ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या ठिकाणी याचा सुविधा संपूर्णपणे या दवाखान्याची सुविधा अनेक हॉस्पिटलला जोडली असल्यामुळे त्याचा फायदा आपल्या लोकांना होईल.
बरं, ह्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेसिव्ह आणि नॉन इन्व्हेसिव्ह दोन्हीही टेस्ट होतात. त्याच्यामध्ये मग तुमची शुगर टेस्ट असेल, लिपिड प्रोफाईल असेल, हिमोग्लोबिन असेल, त्या सर्व टेस्ट याच्यामध्ये होतात. आपला B M I, B M R, आपला स्केलेटल मसल, त्यानंतर प्रोटीन लेवल, वॉटर लेवल बॉडीची, आपला मेटाबॉलिक एज, अशा सगळ्या प्रकारच्या टेस्ट ह्याच्यामधून होतात. त्यानंतर ज्या रिस्क टेस्ट असतात, म्हणजे ब्रेन कॅन्सर, ब्रेन ट्यूमर, ह्याच्या रिस्क टेस्ट आहेत, त्या पण याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या टेस्ट होतात.
याच्यामध्ये जवळपास शंभरच्या आसपास सर्व प्रकारच्या टेस्ट होतात अ, आणि अ, सर्व प्रकारच्या टेस्ट याच्यात डिजिटल माध्यमातून तुम्हाला दोन ते पाच मिनिटामध्ये रिपोर्ट मिळेल जातो. सर्व टेस्ट आपण करायच्या म्हटलं तर एक अडीचशेच्या आसपास पेशंट याच्यामध्ये एका दिवसात होतात. मोनेश मोनेश भोगाडे.